जळगाव जामोद शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरमध्ये महाराष्ट्र बालशिक्षण परिषद द्वारा संचालित जळगाव जामोद केंद्राचा वर्धापन दिन सोहळा तीस मार्च शनिवार रोजी साजरा करण्यात आला होता. यानिमित्त nursery K G one K G टूच्या पालकांसाठी दरवर्षीप्रमाणे बालक पालक खेळानंदाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तीन खेळ पालक व विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आले होते. तसेच इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः त्यांच्या गणितीय कौशल्याचा विकास, साक्षरता विकास आणि सहयोगी विकासाला चालना देण्यासाठी भाजी मंडई या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भाजी मंडईमध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांनी विविध भाज्यांची दुकाने थाटली होती. यामध्ये कैरी, लिंबू, गाजर, काकडी, कांदे, बटाटे, टमाटे, मिरची तसेच मोड आलेली कडधान्य विक्रीसाठी ठेवण्यात आली होती. भाजी मंडई उपक्रमासाठी बऱ्याच पालकांनी उपस्थिती होती. तसेच त्यांनी भाजी खरेदी करून विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केलाय. MCN news मराठीकरिता गजानन खरात, जळगाव.